नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि हे बघा, आता आहेत ना शेतामधले सर्व काम झालेत आणि आज फायनली करायचे आहे घराची साफसफाई. तर हे बघा, माझी काव्या पण बघा आणि आमच्या दोघींचं ना सकाळपासून आवरतच होतो. सकाळपासून काय व्हिडिओची सुरुवात नाही केलेली, तर मी आत्ता व्हिडिओची सुरुवात करत आहेत, कारण की सकाळपासून इतकी सर्व कामे होती ना, म्हणजे काय आहेत ना, शेतामधलं काम झालं आहेत माझं सर्व करून, कोबीचं जे पण होतं ते सर्व करून झालं आहे. त्याच्यानंतर आता म्हटलं घरामधलं आवरून घेऊयात, कारण की आता उद्या परवा म्हणजे फ्रायडेला, शुक्रवारी ह्या आमच्या गावातली हनुमानाची यात्रा आहेत. तर यात्रेमुळं काय असतं, आम्ही आमच्या इकडे म्हणजे सर्व घर वगैरे साफसफाई करतो. आणि दुसरं म्हणजे आता उन्हाळ्याचे पण दिवस आहे, तर त्याच्यामुळे पण घर साफसफाई करावंच लागणार आहेत. आणि घरातलं जे पण काही वाळवण्याचे पदार्थ आहेत ते माझे अर्धे झाले आहेत आणि अर्धे काही बनवायचे आहेत अजून, बटाट्याचं वगैरे बनवायचं आहेत, तर ते काय बनवलेलं नाही आहेत, तर ते मी बनवणार आहेत लवकरच. पण म्हटलं आता त्यापूर्वी पहिले यात्रेच्या पूर्वी घर साफ करून घेऊयात. तर हे बघा, आज आम्ही हॉलमध्ये पसारा आवरणार आहोत. आणि हे बघा माझी काव्या बघा, काव्या पण आवरू लागत आहेत. बघा आता इतके सगळे कपडे बेडवर, या कपड्यांच्या घड्या पण घालायच्या आहेत. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, माझं घर पण आहेत ना असं म्हणजे खूपच एक 3 ते 4 वर्षापासून घराला कलर वगैरे नाही केलेला, म्हणून थोडंसं घर पण एकदम असं धूळ वगैरे म्हणजे कलर गेला आहे, धूळ नाही आहे, कलर गेला आहे घराचा. धूळ आता मी साफ करणार आहे, थोडीफार आहे ती. आणि घराचा कलर गेलेला आहे हे बघा. आणि आता ह्या दिवाळीच्या वेळेस मी घराला कलर पण देणार आहेत. आणि हे बघा इकडं हे कपाट आहेत ना कपड्यांचं, हे कपाट पण मी आता पूर्ण खोलून घेतलं आहेत. खाली सर्व कपडे पडलेत हे बघा. आता हे सर्व कपडे इथे मस्त सेट करायचे आहेत, आता ते पण करूयात. आणि मग नंतर बाकीचे इकडचे पण कपडे वगैरे सर्व मी सेट करणार आहेत, कारण की एक 2-3 महिन्यापासून घरच साफ नाही केलेलं. म्हटलं आज मस्त करून घेऊयात. शेतामधली कामे जी आहेत ती पण आवरली आहेत. चला मग आता घर साफ करून घेऊयात. तर बघा व्हिडिओ बघत राहा पुढे मी कशा पद्धतीने घर साफसफाई करते ते.
आणि हे बघा, मी जेव्हा पण व्हिडिओ बनवत असते ना तेव्हा काव्याचं एकच असतं की माझ्याकडे कॅमेरा कर, मी डान्स करते. आता ती बसली आहे खाली, डान्स करा सोडून का बसली खाली? कसा पण डान्स नाही करायचा, चांगला डान्स करायचा. तर हे बघा काव्याचे ॲक्शन बघा, काव्याचे सारखे नाटकं चालू असतात. आणि हे बघा असं आता घर आवरायचंय, मी घर आवरून घेते, तुम्ही व्हिडिओमध्ये राहा. आणि उद्या आम्ही आवरणार आहोत किचन, आणि आज तो रूम आवरून घ्यायचा आहे. किचन उद्या आवरू, आज सुरुवातीला पहिले तो रूम आवरून घेते मी. गाईंना पण चारा ते करायचा आहे, चारा टाकायचा आहे. आणि मग आयुषला म्हटली तू जा आता चारा वगैरे टाक गाईंना, मी आणि काव्या तोपर्यंत घर आवरून घेतो. तर हे बघा पूर्ण असं थोडी धूळ वगैरे झालेली आहेत, तर चांगलं वाटत नाही अशा धुळीमध्ये राहणं. तर म्हटलं थोडं साफसफाई करून घेऊयात. आणि दुसरं म्हणजे ह्या वर्षी मला आता दिवाळीच्या वेळेस कलर पण द्यायचा आहेत, कारण की मुलं छोटे होते तेव्हा खूपच भिंतीवर चित्र वगैरे काढणं त्यांचं सतत चालू असतं. तसं आता काही होणार नाही इडून पुढं, कारण आता मोठी झाली आहेत. म्हटलं मग आता कलर देऊयात. इथून मागे 2-3 वर्ष मी काही कलर दिला नाही, आता ह्या दिवाळीला बघू कलर देऊ आपण. आणि हे बघा इतके सर्व कपडे आहेत, कपडेच खूप आहेत, कपडे ठेवायला जागा नाही, सारखे कपडे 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 खूप इथं तिथं पडतात. तर मी काही इकडे म्हणजे आमच्या शेजारी आहे त्यांना पण देऊन टाकले काही कपडे, मुलाचे मुलीचे. तर आहे अजून भरपूर, तर बघूयात आपण. जे कपडे व्यवस्थित वापरायचे ते मी व्यवस्थित ठेवते, जे बिना वापरायचे आहे ते साईडला ठेवून देते, एखाद्या गरीबाला वगैरे कोणाला मी देऊन टाकल. तर ठीक आहे, बघू आपण, मी आवरून घेते आता. आणि इकडे बघा माझी काव्या आहेत ना, झाडांना पाणी देते. तर पाणी द्यायचं काम चालू काव्याचं. काव्या तिकडे आंब्याला घालवायचे आंब. आणि हे बघा इकडे आहेत ना जांभळाचं झाड आहे, तर जांभळीला खूप असे जांभळं आले वरती खूपच. आणि हे बघा इकडे आंब्याचं झाड आहे, आंब्याला पण आंबे आले आहेत. आंबा आहे ना, त्याच्यावर नको पाणी टाकून खाली पडेल आंबा. हे बघा वरती नको मारू बेटा. आणि मागे काही व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, रामफळ होती, खूप सारी रामफळं आम्ही तोडून खाल्ली. त्याच्यानंतर चिक्कू पण आहेत. आता चिक्कू पाडायला ना म्हणजे काम असतं, त्याच्यामुळे कोणी इतकं वरती चिक्कू पाडायला जातच नाही. तर भरपूर सारे वरती चिक्कू पण आलेले आहेत. तिकडं खाली घाल ना पाणी, झाडांना घाल ना.
बोलू का बरं ते झाड आले ते.
हां ते समोर झाडाला पाणी दे, दे पटकन त्यांना पाणी. हा हा हा. आणि हे बघा इकडे भांड्याचा पसारा पडलाय माझा, भांडे पण घासायचे आहेत. टरबूज खाल्लं मुलांनी, टरबूज पडलेले आहेत. बघू आता घरातली थोडी साफसफाई झाल्यावर हे पण करल मी. आणि हा बघा टॉमी बघा कसा बसला इकडे. टॉमी इथं ना गार हवा आहे, झाडांमुळे ना झाडे आहेत इथं पडवी घराच्या ह्या साईडला, आणि झाडांमुळे इथं मस्त गार हवा येईल, हवेमुळे मस्त इथं टॉमी त्या गारव्यामध्ये झोपतो. इथे कधी कधी बाथरूममध्ये पण जाऊन झोपतो, कारण बाथरूममध्ये त्याला खूप गार लागतं म्हणून.
आणि इकडे बघा, दिवस आहे ना, या बकऱ्या आहेत ना माझ्या गोठ्याकडे होत्या, तर गोठ्यामध्ये खूपच गरम होतं, पत्र्यामुळे खूपच असं गरम तिकडे होतं, त्याच्यामुळे मग त्यांना इकडे बाहेर घेतलं आहे. हे बघा, इकडे झाडाखाली त्यांच्या सुरुवातीच्या जागेवर पुन्हा त्यांना बाहेरच आणलं आहे मस्त, आणि मस्त बसले आहेत आता. आता थोड्या वेळानं मधी घेऊन जाऊन त्यांना खायला पण टाकायचं आहेत. परी काय करती? झाडी ती का झाड? आणि परी पण तिकडे झाडायचं काम चालू आहे परीचं. आमचा पण वाटा झाडून काढ हा परी, आमचा पण वाटा झाड का नाही? आणि हे बघा, अशा पद्धतीनं मी इथे कपाट सेट केले आहेत. आता फक्त कपाटच आवरून झाले आहेत, बाकीचं सर्व तसंच पडलेलं आहेत पसारा. आणि हे बघा, इकडे सगळ्या वरच्या कप्प्यामध्ये आहेत ना आमचे जे डेली यूजचे जे पॅन्टी वगैरे आहेत, ते पॅन्ट वगैरे ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. तर सेकंड कप्पा आहेत माझ्या मिस्टरांचा, त्यांचे शर्ट्स वगैरे ठेवलेले आहेत. तर त्या साईडचा आहेत माझ्या मुलाचे जे घरचे कपडे रेग्युलर ते ठेवलेले आहेत. त्याच्या खाली आहे त्याचे स्कूलचे वगैरे कपडे किंवा ज्याचा रेनकोट वगैरे पावसाळ्याचा. त्याच्यानंतर ह्या मधल्या कप्प्यात माझे ड्रेस आहेत, इकडच्यामध्ये माझ्या काव्याचे ड्रेस आहेत. त्याच्या खाली मधल्या कप्प्यामध्ये हे समोरचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये तर काही माझे साडी, ब्लाऊज, जे परकर वगैरे किंवा जे माझे पर्सनल दुसरे जे कपडे आहेत ते कपडे मी इथं ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर इकडच्या कप्प्यात आहेत हे काव्याचाच कप्पा हा पण, आणि काव्याचे स्कूलचे कपडे वगैरे किंवा काव्याच्या ज्या इथे टेंट हाऊसचा कपडा आहे तो ह्याच्यामध्ये ठेवलेला आहेत मी. तर अशा पद्धतीने हे बघा कपाट इथे पूर्ण सेट झालं आहेत. हे बघा किती मस्त फ्रॉक आहेत ना, हे बघा डिझाईन वगैरे किती मस्त आहेत, अगदी छान असा फ्रॉक आहेत. पण मग काय आहेत ना, तिला हा जो फ्रॉक आहेत ना खूपच असा बारीक होत आहेत, तर मग त्याच्यामुळे आता मी हा देऊन टाकणार आहेत, कारण की तिला हा फ्रॉक खूप छोटा होत आहे. त्याच्यामुळे बघते इथं कोणाला कोणी छोटी मुलगी असेल ना तर मग तिला हा फ्रॉक देऊन टाकते मी. त्याच्यानंतर हा पण एक ड्रेस आहे बघा काव्याचा, हा पण खूप छान आहेत. तर हे बघा एकच नंबर ड्रेस आहेत. हा तर एक 2.5-3 हजारापर्यंत घेतला असेल तिला घालायला. हा पण खूप छान आहे, तितका मस्त दिसतो तिला घातल्यावर. पण मग ह्या ड्रेसचं पण काय झालं आहेत ना, हा पण तिला खूप असा शॉर्ट झाला आहेत. म्हणजे आता मुलं कसे होतात तर वाढत चालतात, तर हा ड्रेस पण खूप शॉर्ट झालेला आहेत. तर मी आता हा पण ड्रेस याच्यावरती असे स्कर्ट आहे, हे बघा खूप छान स्कर्ट आहे. तर ओढणी पण आहे, हे बघा ओढणी पण खूप छान आहे ओढणी ही पण. तर आता हा ड्रेस मी हा पण कोणाला तरी देऊन टाकणार आहे इथं आमच्या इथेच.
त्याच्यानंतर हा पण एक ड्रेस आहे बघा. इतके छान छान ड्रेस आहे ना माझ्या मुलीचे, तर तुम्हाला काय सांगू, इतके मस्त आणि खूप महागाचे असे छान छान घेतलेले पहिले, ती छोटी होती तेव्हा. आणि खूप छान आहेत, पण आता तिला काय करणार, बसतच नाही, कारण ती आता मोठी झाली आहे म्हणून. आणि बघा, हा पण खूप छान ड्रेस आहे, हा पण एकच नंबर ड्रेस आहे, असा मस्त ड्रेस आहे. तर हा पण आम्ही आमच्या इथे दिव्यामध्ये घेतला होता. तर आता हा पण कोणाला तरी देऊन टाकणार आहेत, कारण की हा पण तिला काय येत नाही तो ड्रेस. बघू इथे कोणी शेजारी वगैरे असेल तर मग देऊन टाकते मी त्यांना. आणि त्याच्यानंतर हे बघा, मला इथे आमच्या म्हणजे पसारा आवरताना ना खूप आपल्याला अशा नवीन वस्तू सापडत असतात, कारण आपण रोज काय असा पसारा काढत नसतो आवरायला. तर हे बघा, हे माझे ब्लाऊज आहेत. तर हे ब्लाऊज मला सापडले, खूप छान ब्लाऊज आहेत. हे बघा, मी हा ऑर्डर केला होता मीशोवरनं, तर खूप दिवसापासून तो भेटत नव्हता, आज हा भेटला. खूप छान ब्लाऊज आहे. मी आता हा नक्की शिवणार आहे, कुठल्या पण साडीवर घालायला छान वाटेल. आणि त्याच्यानंतर हे बघा, हा पण एक ब्लाऊज आहे, हा पण खूप छान कपडा आहे, हा पण मला भेटलेला. तर हे दोन्ही ब्लाऊज मी शिवते. आणि हे बघा, इकडे हे आहेत माझ्या लग्नाची ओढणी. तर छान वाटलं मला ह्या ओढणीला बघून, लग्नाची आठवण झाली. तर पहिले काय व्हायचं म्हणजे पूर्वी आमच्या लग्नाच्या वेळेस, आता एक 15 एक वर्षाच्या पूर्वी, तर अशा ओढण्या होत्या सिम्पलशा. आता खूप छान छान घागरे वगैरे आलेले आहेत. तेव्हा आमच्या लग्नाच्या वेळेस ना अशा दुल्हन साड्या होत्या, म्हणजे माझी दुल्हन साडीच आहेत. तर दुल्हन साडी आणि अशी ओढणी भेटायची, ही ओढणी घ्यावा लागायची. ही काय 100 100-150 रुपयापर्यंत भेटून जायची तेव्हा. तर आता तर खूप महाग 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 झालेले आहेत. म्हणजे अक्षरशः विचार जर केलात ना, तेव्हा माझ्या लग्नाची दुल्हन साडी होती एक 5,000पर्यंत घेतली होती पप्पांनी. तर आता 20-25 अगदी लाख लाख रुपयाचे घागरे वगैरे लग्नाचे मुली घेतात. तर तेव्हाची एक आठवण म्हणून ही पण आहेत घरामध्ये. आणि त्याच्यानंतर हे बघा, मुलांचे स्कूलचे कपडे, आता सुट्ट्या लागल्या आहेत ना, तर मुलांचे हे स्कूलचे कपडे आहेत आयुषचे, खूप छान आहे, अगदी मस्त आहेत. पण मग काय झालं आहे, त्याचं पण तेच झालं आहे, अगदी कुठं फाटलेला वगैरे नाहीत. म्हणजे मागच्याच वर्षी नवीनच घेतलेलं आहेत, पण मग त्याचं काय झालं, तो घालतच नाहीत, कारण की त्याला आता हे कपडे आपरे होणार आहेत. मागच्या वर्षीच आपरे झाले होते, तो पण इतका वाढत चालला आहेत ना, अगदी माझ्यापेक्षा उंच झाला आहेत. तर आता पुढच्या वर्षी पण नवीन घ्यायला लागणार आहेत. तर हे कपडे पण मी आता कोणाला तरी देऊन टाकणार आहेत. आणि हे बघा, त्याची बनेन आहे, तितकी छान बनेन ही मस्त, ती पण त्याला आपरी झाली आहे, ती पण कोणाला तरी देऊन टाकल मी आता इथेच, आमच्या इथेच कोणाला तरी देऊन टाकते. आणि हे बघा, याच्यामध्ये ना मी इकडे सॉक्स वगैरे जे छोटे छोटे कपडे आहेत ते पॅक केलेले आहेत. आणि इकडे या गाठोड्यामध्ये मी जे आमचे चांगले कपडे पण जे फाटलेले आहेत ते आता शिवणार आहेत मी. कालच मशीन रिपेअर करून घेतली मी. तर आता ते कपडे याचे शिवायला असे गाठोड्यामध्ये बांधून ठेवलेत, ते मी शिवून घेते. आणि हे बघा, आता तिकडे काही कपडे पडलेले ते धुण्याचे कपडे, कारण की ते धुवायचे ते साईडला पडलेले आहेत. अजून बाकी खूप सारा पसारा आहेत, चला आवरून घेऊ तो पण.
तर व्हिडिओमध्ये बघत राहा तुम्ही पुढे पण व्हिडिओ. आणि हे बघा, आत्ता आहेत ना ही जी फरशी आहे ती मी व्यवस्थित घासून घेते, कारण की जुनी आहेत, खूप जुनी आहेत. तर मग व्यवस्थित घासली ना तर चांगली निघते. व्हाईट कलरची नाही आहेत आणि याच्यावर पटकन लगेच डाग पडतो आणि डाग निघत पण नाही, म्हणून चांगली घासून घासून घासणीनं स्वच्छ करत आहेत मी ती. तर चला मग आता पूर्ण फरशी जी आहे साफ करून घेऊयात व्यवस्थित. हे बघा, आणि फॅन पण चालू आहेत ना, त्याच्यामुळे इतका काही आवाज येत नव्हता, म्हणून मी ते व्हॉइस ओव्हर केलेला आहे.
तर हे बघा, आता केव्हाची आवरत होती, तुम्ही बघितलं असेल, कपडे वगैरे सेट केले मी. तर आता पूर्ण जो हा रूम आहेत ना पूर्ण आज आवरून झाला आहे. तर कसा आवरला तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. तर अजून जेवण पण नाही केलेलं, 10 वाजले रात्रीचे. तर आत्ताशी रूम आवरून झाला, कारण की दिवसभरात झाला असता, पण मग तुम्हाला माहिती आहे, जे रेग्युलरली व्हिडिओ बघताय त्यांना माहिती आहे की माझ्या मागे गायींचे दूध काढणं किंवा गायींचं पण जे काही काम आहे ते असतं माझ्या मागे, त्यांना चारा वगैरे देणं. तर त्याच्यामुळे इतक्या लवकर नाही आवरलं. आता 6 वाजले, 6 वाजता पूर्ण रूम आवरून झाला आहे. आता उद्या किचन आवरणार आहेत मी, कारण की परवा यात्रा आहे आमच्या गावची. तर आता उद्या किचन वगैरे आवरूयात आपण. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पूर्ण रूम कसा आवरला आहे व्यवस्थित दाखवते, चला बघूयात मग.
तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं मी रूम आवरला आहेत माझा, म्हणजे आमचा जो बेडरूम येतो. तर हे बघा, इथं अशा पद्धतीनं थोड्या वस्तू सेट करून ठेवल्या व्यवस्थित. आणि इकडे हे कपडे आहेत माझ्या मिस्टरांचे, इकडे हे काही फ्लावर वगैरे तेव्हाच लावलेले, थोडं साफसफाई करून घेतली आहेत. इकडे आहेत हा मेकअपचा आरसा, हा पण व्यवस्थित साफ वगैरे केलेला आहे. हे बघा, खूपच धूळ झालेली होती, तुम्ही पहिले व्हिडिओमध्ये म्हणजे याच्यापूर्वी बघितली असेल किती सर्व धूळ होती म्हणून. आणि हे काही नवीन वस्तू आहेत हे वरती ठेवलेल्या आहेत. आणि हे बघा, इकडे रूम साफ केला, इकडे व्यवस्थित साफ केलेत. आणि तुम्हाला मी कलरचं बोलली तर कलर देणार आहे दिवाळीनंतर, म्हणजे दिवाळीच्या पहिले आता ह्या दिवाळीला. तर हे बघा, इकडे हे कपाट आहेत, याचे कप्पे खुलेच ठेवलेत, लावलेले नाही आहेत. तर इकडे याची अशी तयारी केली आहे, म्हणजे हे पण असं सेट केलं आहेत. तर बघू शकता, हे बघा आतमध्ये कपडे असे पॅक करून व्यवस्थित ठेवलेले आहेत मध्ये. त्यानंतर इकडे पण याच्यामध्ये गहू आहेत आमचे, तर गहू याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तर इकडे वरती असे थोडेफार सेट केले आहेत. तर हे देवाचे फोटो वगैरे मी काढले आहेत, अजून साफ नाही केले देवाचे फोटो, म्हटलं उद्या सकाळी व्यवस्थित साफ करूयात. आणि हे बघा, इकडे असे पडदे आहेत, इकडे कपाट आहेत आणि इकडे हे बघा, इकडे असे अंथऱ्या पांघऱ्याचे कपडे आहेत. तर इकडे हे बघा, इथे देवाचं आहेत, तर देव उद्या इथे मी आणून ठेवणार आहेत. आणि कलरचं काम करायचंच. हे बघा, खूपच अशा म्हणजे इथे ना खूपच असं सिमेंट वगैरे निघालं होतं, तर मी ते पॅक करून घेतलेत. तर आता उद्या इथे देव वगैरे पण व्यवस्थित धुवून उद्या सकाळी मी इथे ठेवणार आहेत. आता काही ठेवले नाही आहे. तर असं इकडे पडदा लावलेला आहे देवाच्या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं. आणि हे बघा मित्रांनो, तुम्हाला एक आठवलं का मागच्या व्हिडिओमध्ये, तर अशा पद्धतीचा हा जो दिवा आहेत ना, म्हणजे याच्यामध्ये दिवा आहे, हे बघा इकडे हा दिवा आहेत आणि ह्याच्यावर हे असं काचेचं व्यवस्थित असं झाकण आहे. तर खूप छान दिवा आहेत हा. तर हा मला भेटलेला होता होम मिनिस्टरमध्ये. तर बघा किती छान मस्त आहेत. म्हटलं आता काही दिवाळी किंवा गणपती, हा दिवाळीच्या पहिले गणपती वगैरे येतात ना, तर तेव्हा मी हा देवासमोर दिवा लावणार आहेत. आता काही वापरायला काढला नाही. आणि अशा पद्धतीनं इथे पूर्ण रूम असा जो आहेत ना व्यवस्थित मी आवरून काढला आहेत. हे बघा, थोडीशी संध्याकाळच्या वेळेस लाईट कमीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. आणि हे बघा, त्यामध्येच आवरता आवरता आहे ना मला माझी खूप अशी एक जुनी साडी पण सापडली. तर खूप छान साडी आहे, हे बघा खूप जुनी साडी आहे. तर आता मी त्याच्यात बघितली तर म्हटलं ठीक आहे, तापमान कुठे घालून जाण्यासारखी पण आहे, पण व्हिडिओ काढायला छान वाटेल. तर हे बघा, तर आता याच्यावर पण नक्कीच मी व्हिडिओ काढेल. खूप म्हणजे आत्ता सापडली ती, कपाटातच होती, कपाट आवरलं तेव्हा. एकदम मस्त साडी आहे, हे बघा खूप छान आहे. तर ही साडी माझ्या बहिणीच्या लग्नाला घेतली होती मी, तर इतकी काही वापरलेली नाही, छान साडी आहे. आता याच्यावर पण व्हिडिओ बनवायला म्हणजे व्हिडिओ बनवल मी. तर त्याच्यामध्ये भेटली, म्हटलं मग चला ठीक आहे, खूप छान साडी आहे हे बघा. आणि ठीक आहे, मग आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. अजून जेवण वगैरे पण बनवायचे म्हणजे करायचे, तर अजून जेवण पण करायचे. तर भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट. चला तर मग. आणि फॅन पण चालू होता, कारण की इतकं गरम होत आहेत ना, फॅन चालू होता. पण मग काय झालं, पण मग फॅनमुळं काय होतं, आवाज येत नाही म्हणून फॅन बंद करून ठेवलेला होता मी. तर हे बघा आता असं मस्त असा रूम आवरला आहे. वरच्या साईडनं अजिबात कलर खराब नाही झालेला, फक्त खालच्याच साईडनं मुलं वगैरे सर्व हात लावत असतात ना, तर खाली थोडासा कलर गेलेला आहे. तर खालचा पण कलर आता दिवाळीला बघू देऊन घेऊयात. आणि हे बघा मस्त इकडं आवरून मस्त सेट झालं आहेत. तर ठीक आहे, चला भेटूया. आणि तुम्ही आता माझं अवतार बघितलं असेल किती खराब झालंय, एकदम असं खराब खराब आहे. हे बघा लाईट चमकते माझ्यावरती मोबाईलवर आरशामध्ये. तर आरसा पुसून काढला आहेत मी, पण आरशा अजून पण डाग आहेत, पाण्याने पुसला तो आता व्यवस्थित कशाने तरी पुसावं लागेल, तेव्हा तो व्यवस्थित निघेल. तर सर्व डाग पडले त्याच्यावर पाण्याने पुसल्यामुळे. आता पुन्हा एका सुक्या कपड्यांनी पुसून घेते म्हणजे तो व्यवस्थित दिसेल.
हे बघा, आता सुक्या कपड्यांनी पुसलाय मी इथे आरसा. तर ठीक आहे, चला भेटूया आता उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.